नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते.
सर्वप्रथम आपणास गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपण घरच्या ताज्या चक्क्यापासून सोप्या पद्धतीने केशर पिस्ता shrikhand कसे करायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. यामध्ये मी दुधापासून दही कसे लावायचे तेही सांगितलेले आहे. त्याच दह्यापासून चक्का कसा करायचा व त्या चक्क्यापासून shrikhand कसे करायचे ते सविस्तर सांगितलेले आहे. यामध्ये जो चक्का बनवलेला आहे त्यापासून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे shrikhand बनवू शकतो, जसे केशर पिस्ता shrikhand, rajbhog shrikhand, आम्रखंड, इलायची shrikhand, मिक्स फ्रूट shrikhand, अंजीर shrikhand असे अनेक फ्लेवरचे shrikhand बनवू शकतो. हे shrikhand चवीला खूप म्हणजे खूपच छान लागते आणि बाहेरच्या श्रीखंडापेक्षा स्वस्तही पडते. नवीन शिकणारेही सहज बनवू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे. हे shrikhand तुम्ही सणासुदीला आपल्याकडे पाहुणे आल्यावर हे shrikhand आपण बनवू शकतो. चला तर वेळ न घालवता हे टेस्टी shrikhand कसे बनवायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. यासाठी तुम्ही म्हशीच्याच दुधाचा वापर करा. श्रीखंडासाठी दही कसं लावायचं याची पण मी प्रोसिजर दाखवणार आहे. हे दूध मी तापवून घेतलेलं आहे आणि कोमट करून घेतलं आहे. कोमट कितपत करायचं, आपला बोट जाईल ना इतपत, आपल्या बोटाला सहन होईल ना इतपत दूध गार करून घ्या. कारण तुम्ही गरम दुधामध्ये जर दही लावलं ना तर मग ते व्यवस्थित लागत नाही, पाणी सुटतं त्या दह्याला. यामध्ये मी असं चांगलं घट्ट दही टाकते आहे, एक चमचा दही टाकते आहे. हे दूध असं चांगलं हलवून घ्या, हे दही पूर्ण मिक्स झालं पाहिजे दुधामध्ये. आणि हे दूध तुम्ही पाच सहा तास असंच बंद करून एक गरम जागेला ठेवा, म्हणजे छान तुमचं दही लागेल. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दही तुमचं लवकर लागेल, थंडीच्या दिवसात लागत नाही. हे पहा आपलं दही किती छान घट्ट लागलेलं आहे. हे बघा, मस्त अगदी दाटसर दही लागलेलं आहे. हे आपण आता एका रुमालामध्ये या दह्याला बांधून त्याचा चक्का तयार करून घेऊया. इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्या पातेल्यावर अशी जाळी ठेवलेली आहे बघा, आणि त्याच्यावर असा एक छान पांढरा रुमाल ठेवलेला आहे. या रुमालामध्ये मी आता आपलं पूर्ण दही घालून घेते. हे हे दही आपण चाळणीमध्ये ना असंच दहा मिनिटं आधी ठेवूया, मग याला गाठ मारून कुठेतरी टांगून ठेवूया. तुमच्या घराला बेसिनच्या नळाला किंवा खिडकीला वगैरे तुम्हाला जिथं जमेल तिथं तुम्ही हे दही अडकून ठेवूया. हे पहा, मी रुमालाला अशी आपली गाठ मारलेली आहे दोन्हीकडनं चारी पदरं धरून अशी, आणि यातनं असं हे पाणी बघा थेंब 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 पडतं आहे.
तर आपण असंच मी नळाला, आमच्या इथल्या बेसिनच्या नळाला असं हे टांगून घेते. तुम्हाला जिथं कुठं ॲडजस्ट होईल तुमच्या घरामध्ये तिथं तुम्ही लट लटकून ठेवा. हे पहा, मी आता आमच्या बेसिनच्या नळाला असं बांधून ठेवलेलं आहे. हे पाणी नितळायला कमीत कमी सात आठ तास तरी लागेल. तर सकाळी आपण आता याचा चक्का कसा होतोय ते पाहूया. आता हे पहा, आपला चक्का किती छान तयार झालेला आहे. मी हे आठ ते नऊ तास हे मस्त मी फडक्यामध्ये बांधून ठेवलेला. आता यातलं पूर्ण पाणी नितळून गेलेलं आहे आणि मस्त घट्ट चक्का तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट आहे बघा. आता आपण याचं shrikhand करूया. हा पहा, आपला चक्का ना एक लिटर दुधामध्ये चारशे ग्राम चक्का निघालेला आहे. हा चक्का ना अजिबात आंबट नाही आहे घरी केलेल्यामुळे. तर याच्यामध्ये आपण मी साखर जी घालणार आहे ना ती खडी साखर घालणार आहे. ही याच खडी साखरेची मी पावडर करणार आहे. ही पाव किलो खडी साखर आहे आपली. जर तुम्ही बाहेरचा चक्का घेत असाल तर तुम्ही जेवढा चक्का आहे ना तर तेवढीच साखरेची पावडर घ्या तुम्ही, कारण बाहेरचा चक्का आहे ना जरा आंबट असतो आणि एक वेगळा वास असतो त्याला, त्याच्यामुळे त्याच्यात साखर जरा जास्त लागेल तुम्हाला. पण हा आंबट नसल्यामुळे मी इथं पाव किलोच साखरेची पावडर घालणार आहे, पण खडी साखरेची पावडर घालणार आहे मी. ही पहा, मी आपली खडी साखर ना बारीक करून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये घालते. हा चक्का आहे ना तुम्ही साखर टाकायच्या आधीच पुरणाच्या गाळणीमध्ये गाळून घेतला तरी चालतो किंवा याच्याने पण मिक्स केला तरी चालेल. मी आता ना हँड मिक्सीने या मिक्स करून घेणार आहे. हे केशर मी आधीच दुधात भिजवून ठेवलेलं होतं, ते आता मी याच्यामध्ये घालते. आज मी केशर पिस्ता shrikhand बनवणार आहे, त्याच्यामुळे हे पिस्त्याचे काप घालते. थोडी वेलची जायफळ पावडर. हे पूर्ण आपण छान आता मिक्स करून घेऊया. तयार करून झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, घरच्या घरी तुम्ही हे करू शकतात. तुमच्या घरी सणावाराला वगैरे किंवा तुमच्याकडे पाहुणे येत असेल तर तुम्ही हे आदल्या दिवशी shrikhand करून ठेवा. आता मी हे सर्विंग बाउलमध्ये सर्व करते.
हे पहा, आपले shrikhand मस्त झालेले आहे. हे shrikhand मी दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवले होते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे साखर, चक्का आणि केशर मस्त एकजीव झालेले आहे. या गुढीपाडव्याला तुम्ही shrikhand पुरीचा बेत जरूर करा आणि कसे झाले मला कमेंट्सद्वारे कळवा. ही तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा.
तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.